sakali या गावात बस स्थानक परिसराजवळ उधारीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून वाद झाला आणि या वादातून एका तीस वर्षीय तरुणाला sakali गावातील एका तरुणाने शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्याला मारून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक अकरा march मंगळवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक अकरा march मंगळवार रोजी दुपारी बारा वाजून छप्पन्न मिनिटाला एका विरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. sakali या गावात बस स्थानक परिसरात छब्बीर रुबाब तळवी वय तीस वर्ष हा तरुण गेला होता. तेथे उधारीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून त्याचा वाद वीरेंद्र विष्णू लोधी राहणार लोधीवाडा sakali याच्यासोबत झाला. या वादातून वीरेंद्र लोधी याने छब्बीर तळवी याला शिवीगाळ करून थेट मारहाण केली आणि त्याला मारून टाकण्याची धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात छब्बीर तळवी याने वीरेंद्र लोधी याच्या विरुद्ध तक्रार दिली आहे.
आपसातला तंटा समजुतीने सोडवूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
जिथं निकाल लागेल झटपट, मिळेल न्याय पटापट.
वेळ आणि पैशांची दोघांचीही होईल बचत.
प्रलंबित प्रकरणांचा आता निकाल लावूया. चला लोक न्यायालयाचा मार्ग धरूया.
लोक न्यायालयात या आणि आपले तंटे आपापसात समजुतीने सोडवा. यात ना कुणाची हार ना कुणाची जीत आहे.
लक्षात ठेवा, लोक न्यायालयात केसचा झटपट निकाल लागतो. तोंडी पुरावा, उलट तपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात. लोक न्यायालयाचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. एकमेकात द्वेष वाढवत नाही, कटुता राहत नाही. वेळ आणि पैसा दोन्हींचीही बचत होते. शिवाय लोक न्यायालयात होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते आणि लोक न्यायालयाच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही.
तर सर्वांनी बावीस march दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या लोक न्यायालयाचा तसेच दहा मे दोन हजार पंचवीस रोजी पुढील लोक न्यायालयाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. लोक अदालतने करा समजुत्याचा पुकार, जिथे नाही कुणाची जीत कुणाची हार. अधिक माहितीसाठी टोल फ्री क्रमांक पंधरा एक शून्य शून्य वर कॉल करा किंवा जवळच्या न्यायालय परिसरातील विधी सेवा प्राधिकरणाशी संपर्क साधा. महाराष्ट्र राज्य विधी प्राधिकरणातर्फे जनहितार्थ प्रसारित.